झाले पोगोल्यांना. ही आपली पहिलीच लॉंग व्हिडिओ असेल चिंबोड्यांची. बघू आपण चिंबोडी लागतात का. इकडे पोगोल्या टाकल्यात आपण दाखवता आल्या नाही, कारण का जोर भरलेला, आम्ही टाकत टाकत गेलो. उकवताना शंभर टक्के दाखवू. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
इकडे पोगोल्या टाकल्याच, पाणी मगाशी चालला. बघूया चिंबोडा लागते काय.
बऱ्यापैकी
मित्रांनो बऱ्यापैकी चिंबोड लागलाय बघा, घेण्यासारखा आहे. मित्रांनो ही दुसरी पगोली आपली, बघूया लागते काय. तर दोन पगोल्या आणि दोन चिंबोड लागलीत, मीडियम साईज आहेत, घेऊ आपण. तर तिसरी पगोली बघूया लागते काय. दोन पगोल्या आणि दोन चिंबोड लागली. तिसऱ्या पगोलीला पण लागला मित्रांनो, एक नंबर साईज आहे, काली चिंबोडी. मित्रांनो चौथी पगोली बघूया चिंबोड लागते काय. हा तीन फाटा आहे, तिकडे एक फाटा गेलाय, चिरणच आहे. तिसऱ्या पगोलीला बारीक आहे, छोटेसे टाकून देऊ आपण, मोठी झाली की आपल्यालाच मिळेल.
छोटी किती असं टाकून दिलं.
तर इथे एक पगोली आहे मित्रांनो, बघा कशी पुरली, एक नंबर साईज लागलेली आहे बघा, एकदम भरलेली, मोठी साईजचे एक नंबर.
बघा मोठे साईजचे आहे
पाच पगोल्या पाच लागले चिंबोड्या. एक पगोली आहे, बघूया काय लागते त्या पगोलीला. मित्रांनो लागलेला आहे एक नंबर मीडियम साईजचा चिंबोडा आहे. बघा मित्रांनो नुसती चिंबोडी लागत राहिले आहेत. पाच पगोल्यांना ही सहावी पगोली, सहावी पगोलीला पण चिंबोड लागलाय. तर एक पगोली फक्त ती बारीकशी चिंबोड लागली, ते आपण टाकून दिले. मित्रांनो चिंबोडी लागत राहिलेत आपल्याला. ही पगोली पगोली उकवते,
आणि या पगोले शंभर टक्के चिंबोड लागेल अशी गॅरंटी वाटते.
ते शंभर टक्के लागेल. बघूया लागते काय.
लागलं मीडियम साईज आहे.
मित्रांनो लागलाय मीडियम. मित्रांनो पहिलेच पगोलीत लागलाय मीडियम साईज, घेऊ आपण तो एक. मित्रांनो पाणी फास्ट भरतंय, बघूया चिंबोड लागते काय. काहीच नाही. तिसरी पगोली बघूया चिंबोड लागते. मित्रांनो लागलाय मीडियम साईज, बघा साईज मस्त आहे, एक नंबर साईज आहे. आणि इथे एक पगोली टाकलंय, बघूया लागते काय चिंबोडा. मित्रांनो लागलाय, बारीक साईज आहे, घेऊ आपण. तो पण बघूया लागलेलं चिंबोडा, तर बघूया लागते काय. मित्रांनो काहीच नाही. इथे लागते काय चिंबोडा. मित्रांनो लागलाय चिंबोडा, मीडियम साईजचा, मस्त आहे.
मित्रांनो शंभर टक्के चिंबोड लागेल. ही बघा मित्रांनो कुर्ली लागलेली आहे.
आणि कुर्ली काली काष्टीवाली.
शंभर टक्के बोललेलं आणि शंभर टक्केच लागला. मित्रांनो बघा कसा हात खाऊन गेलाय. मित्रांनो इथे एक बरी साईजची लागले चिंबोडी. मित्रांनो मित्रांनो आपल्याला तिकडे काय जास्त चिंबोड लागले नाही, आपण इकडे बघायला टाकले त्या टाकले. बघूया लागतात काय चिंबोडी. तिकडे बघा किती चिंबोडी लागले, तर मस्त लागले तिकडे पण. आम्ही आलो इकडे बघायला ना, बघूया लागतात काय चिंबोडी इकडे. मित्रांनो ही आपली पहिली बघोली बघा, वसरात टाकले बघोली. मित्रांनो बरी साईजची चिंबोडी बघा. पण मित्रांनो काहीच नाही, बारीक चिंबोडा आहे. मित्रांनो बारीक साईज मित्रांनो लागलाय बघा, मीडियम साईज घेतो. बघूया इथं तरी काय लागते काय. बघा मित्रांनो दोन दोन बारीक आहे. बघूया काय लागते काय चिंबोडा, मीडियम साईज बघा. तर बघूया काय लागतंय. लागलंय मीडियम साईज. मित्रांनो इथं काय लागतंय बघूया. मीडियम साईज आहे, लागते काय बघूया. मित्रांनो कुर्ली आहे, मस्त साईज आहे बघा. इथं एक बघूया.